डोंगराच्या कुशीत चालत जावं आणि अचानक एक रहस्यमय गुहा समोर यावी. त्या गुहेत पावले ठेवताच जणू काळ थांबतो. विजेचा बल्ब नाही, आधुनिक दिवे नाहीत, तरीही प्रकाश आहे, शांतता आहे आणि भक्तीचं अद्भुत सामर्थ्य आहे. हीच ती लेण्याद्रीची गुहा जिथे आई पार्वतीच्या तपश्चर्येतून गणेश स्वतः प्रकट झाले. गिरिजा म्हणजे पार्वती आणि आत्मज म्हणजे मुलगा, म्हणून या गणपतीचं नाव पडलं गिरिजात्मज. अष्टविनायकांमध्ये हा एकमेव गणपती आहे जो डोंगरात लेण्यात वसला आहे. भाविक जेव्हा 300 पायऱ्या चढत चढत वर पोहोचतात तेव्हा त्यांना दम लागतो, पण मन मात्र हलकं होतं. कारण त्या पायऱ्या म्हणजे केवळ दगडांच्या पायऱ्या नसतात, तर त्या श्रद्धेच्या, भक्तीच्या आणि आत्मोद्धाराच्या पायऱ्या असतात. सभामंडपात पाऊल टाकलं की असं वाटतं आपण देवाच्या अतिप्राचीन दरबारात आलो आहोत. खांबाशिवाय उभा असलेला हा पाषाणात कोरलेला दरबार आणि गर्भगृहात विराजमान असलेला बाल गणेश. आज आपण जाणार आहोत त्या अद्भुत स्थळी जिथे भक्तीच्या आसमानमधून, आईच्या प्रार्थनेतून आणि निसर्गाच्या साक्षीने गणराय प्रकट झाले, ते म्हणजे गिरिजात्मज. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात नारायणगावपासून अवघ्या 7 किलोमीटरवर उभा आहे एक गूढ दंतकथांनी नटलेला डोंगर. हा साधा डोंगर नाही, तर या डोंगराच्या कुशीत आहे भक्तीचा खजिना लेण्याद्री. गावात प्रवेश करताच नजर वरच्या दिशेने खेचली जाते, कारण डोंगराच्या भिंतीवर जणू 28 दरवाजे कोरलेले भासतात. ते म्हणजे प्राचीन बौद्धकालीन लेणी. याच लेण्यांमध्ये सातव्या गुहेत बसले आहेत आपल्या अष्टविनायकांपैकी सहावे श्री गिरिजात्मज गणपती. लेण्याद्रीकडे जाताना प्रथम भेटतात त्या 300 पायऱ्या, दगडात कोरलेल्या, कधी चढत्या कधी सरळ, पण प्रत्येक पायरी म्हणजे जणू एक तपश्चर्या. वाऱ्याचे झुळूक अंगावर येते, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो आणि श्वास चढत जातो. भाविक थकतात, श्वास फुलतो, पण मन मात्र आनंदाने भरून जातं, कारण प्रत्येक पायरी म्हणजे भक्तीच्या पर्वाला नेणारी एक नवी पायरी. वृद्ध, लहान मुलं, महिला सगळे भक्त या पायऱ्या चढताना एकच नाम घेतात, गणपती बाप्पा मोरया. 300 पायऱ्या चढून जेव्हा आपण गुहेसमोर पोहोचतो तेव्हा डोळे विस्फारले जातात. एका अखंड शिळेत कोरलेलं हे मंदिर 51 फूट रुंद, 57 फूट लांब असा हा प्रचंड सभामंडप. आणि आश्चर्य म्हणजे या सभामंडपाला एकही खांब नाही. पाषाणात कोरलेला विशाल दरबार जणू हजारो वर्ष असाच उभा आहे. गुहेत बल्ब नाही, विजेची सोय नाही, पण तरीही सकाळपासून संध्याकाळपर्यंत सूर्यकिरण या गुहेत प्रकाश पाडतात. हा प्रकाश म्हणजे जणू निसर्गाने दिलेली दीपमाळच.
सभामंडपाच्या तिन्ही बाजूंना कोरलेल्या ओवऱ्या आणि उत्तरेकडील ओवरीत पाषाणातून उभी केलेली गणेशाची मूर्ती. ही मूर्ती म्हणजेच आपले गिरिजात्मज. गिरिजात्मजाच्या जन्माची आख्यायिका फारच भावस्पर्शी आहे. पार्वती देवीला पुत्रप्राप्तीची इच्छा होती, म्हणून त्यांनी लेण्याद्रीच्या डोंगरावर कठोर तपश्चर्या सुरू केली. दिवसेंदिवस, महिन्यान महिने त्यांनी एकाग्र मनाने तप केलं. तप करताना मन विचलित होऊ नये म्हणून पार्वतीने मातीची एक लहानशी बालमूर्ती बनवली. त्या मूर्तीची त्यांनी प्राणप्रतिष्ठा करून भक्तिभावाने सेवा केली. शेवटी त्यांच्या भक्तीला यश आलं. भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी गणेश स्वतः प्रकट झाले. पार्वतीच्या तपश्चर्येला उत्तर देत त्यांनी आपल्या पुत्ररूपात जन्म घेतला आणि म्हणूनच या गणपतीला गिरिजात्मज असं नाव पडलं. लेण्याद्रीचा सर्वात मोठा सोहळा म्हणजे गणेशोत्सवात होणारं देवजन्म कीर्तन. गणेश प्रतिष्ठापनेच्या दिवशी सकाळी 10 वाजता हे कीर्तन होतं. या कीर्तनात पार्वतीच्या तपश्चर्येची कथा सांगितली जाते आणि गणेशाच्या प्रकट होण्याचा सोहळा साजरा केला जातो. यावेळी वातावरणात एक वेगळंच मंगलमय भाव असतो. टाळ, मृदुंग, हरिनामाचा गजर आणि भक्तांच्या डोळ्यातील पाणी या सगळ्यातून असं जाणवतं की आपण प्रत्यक्ष त्या काळात आहोत जेव्हा पार्वतीला पुत्रप्राप्ती झाली होती. कीर्तनानंतर भाविकांना अन्नप्रसाद वाटला जातो. हजारो भक्त या दिवशी लेण्याद्रीत जमून गणपतीचा जन्म सोहळा साजरा करतात. लेण्याद्री म्हणजे फक्त गणेश मंदिर नाही, तर हा एक प्रचंड ऐतिहासिक ठेवा आहे. येथे एकूण 28 विहार, 15 पाण्याची कुंड, 2 चैत्यगृहे आणि 6 शिलालेख आहेत. हा संपूर्ण परिसर बौद्धकालीन कोरीव कामासाठी प्रसिद्ध आहे. सभामंडपात प्रवेश करता जाणवतं हजारो वर्षापूर्वी इथे साधू, भिक्षू साधना करत होते. त्याच जागी आता गणेश विराजमान झाले आहेत. म्हणजेच हे स्थान सतत अध्यात्म, भक्ती आणि साधनेचं केंद्र राहिलं आहे. लेण्याद्रीत आलेला प्रत्येक भक्त एक वेगळाच अनुभव सांगतो. कोणी म्हणतो गुहेत पाऊल ठेवताच मन शांत होतं, कोणी म्हणतो 300 पायऱ्या चढताना शरीर दमलं पण मन इतकं प्रसन्न झालं की थकवा कधी जाणवलाच नाही. कोणी म्हणतो देवजन्म कीर्तन ऐकताना डोळ्यातून आपोआप अश्रू आले. हे सगळं ऐकल्यावर जाणवतं लेण्याद्री ही केवळ पर्यटनाचं ठिकाण नाही, तर ही एक आत्मिक यात्रा आहे. अष्टविनायकातील प्रत्येक गणपतीचं वैशिष्ट्य वेगळं आहे, पण गिरिजात्मजाचं वैशिष्ट्य म्हणजे तो एकमेव डोंगरातल्या लेण्यात बसलेला गणपती, जिथे पार्वतीच्या तपश्चर्येला यश आलं, जिथे भक्तीने देवाला प्रकट होण्यास भाग पाडलं. म्हणूनच लेण्याद्रीचा गणेश भक्तांना एक वेगळी शिकवण देतो. तुमचं मन जितकं एकाग्र, भक्ती जितकी निष्ठावान, तितक्या लवकर देव तुमच्या हाकेला धावून येतो. लेण्याद्रीचा प्रवास संपला, पण मन अजूनही त्या गुहेत थांबले. 300 पायऱ्या चढताना जो थकवा आला होता तो आता विसरला गेला आहे, कारण गर्भगृहात उभा असलेला बाल गणेश जणू भक्तांना आलिंगन देतो.
गिरिजात्मज म्हणजे आई पार्वतीच्या भक्तीचा विजय. आईने जितक्या तळमळीने पुत्रप्राप्तीसाठी तप केलं, तितक्याच भक्तीने आपणही जर विघ्नहर्त्याची आराधना केली तर जीवनातील प्रत्येक विघ्न दूर होणारच. आजही लेण्याद्रीत होणारं देवजन्म कीर्तन आपल्याला आठवण करून देतं की भक्ती केल्यावर देव नक्कीच प्रकट होतो. हा संदेशच प्रत्येक भाविकाच्या हृदयात कायमचा कोरला जातो. गिरिजात्मजाच्या गुहेतून बाहेर पडताना मागे वळून पाहावंसं वाटतं. तो डोंगर, ती गुहा, तो प्रकाश, सगळं काही सांगत राहतं की हा अनुभव फक्त डोळ्यांनी पाहायचा नाही, तर अंतःकरणात साठवून ठेवायचा आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय आणि आता पुढच्या भागात आपण भेटू ओझरच्या विघ्नहर गणपतीला, जिथे विघ्नाचं निवारण करणारा, संकट दूर करणारा गणपती आपल्यासाठी सज्ज आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Viral Charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेच होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.